घटना समितीतील दुर्गा, भाग दुसरा. ऍनी मस्कारीन. लेखक प्रमोद कुलकर्णी, पुणे. वाचक स्वर अश्विनी मराठे. ऍनी मस्करीन. ऍनी मस्करीन यांचा जन्म 6 जून 1902 रोजी केरळमधल्या कॅलिकट म्हणजे सध्या कोळीकोडे इथे झाला. त्या मच्छीमार समुदायातल्या होत्या. हा समुदाय लॅटिन कॅथलिक ख्रिश्चन होता. पोर्चुगीज केरळमध्ये आल्यावर त्यांनी दलितांचं ख्रिश्चन धर्मात धर्मांतर केलं. त्यांना लॅटिन ख्रिश्चन म्हटलं गेलं. धर्मांतरानंतरही त्या समाजाला जातीभेदाचा तीव्र सामना करावा लागला. ॲनी यांचे वडील दुय्यम दर्जाचे सरकारी अधिकारी होते. कुटुंब आर्थिक विवंचनेनं ग्रस्त होतं. ॲनी आपल्या अभ्यासात खूप हुशार होत्या. त्यांच्या हुशारीमुळे त्यांना त्रिवेंद्रम इथल्या महाराजा कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. त्यावेळेला ते या भागातलं सर्वोत्तम महाविद्यालय होतं. त्यांना त्रावणकोर सरकारकडून शिष्यवृत्ती मिळाली होती. तथापि त्यांना शिक्षण मिळणं ही सरकारी नोकरी मिळण्याची शाश्वती नव्हती, कारण या जातीतल्या लोकांना अशा नोकऱ्यांमध्ये घेत नव्हते. पण 1924 मध्ये नवीन महाराणी सत्तेवर आल्यानं परिस्थिती बदलली. महाराणींनी धोरण बदललं आणि या जातीच्या उमेदवारांना प्राधान्य देऊन सरकारी नोकऱ्या देऊ केल्या. महाराणींनी तर काही गुणवंत विद्यार्थ्यांना चहासाठी आपल्या प्रासादात बोलावलं. ॲनी चहाच्या पार्टीला आमंत्रित होत्या. 1925 मध्ये ॲनीनं इतिहास आणि अर्थशास्त्र या विषयात दुहेरी MA केलं. त्यावेळी प्रचलित असलेल्या त्रावणकोरमधल्या जातीभेदापासून दूर राहण्यासाठी पदवीनंतर त्या सिलोन म्हणजे आता श्रीलंका इथे एका महाविद्यालयात लेक्चरर म्हणून गेल्या. 1927 मध्ये महाराणींनी महिला विद्यार्थ्यांसाठी कायद्याचा अभ्यास सुरू केला. ॲनी नोकरी सोडून पुन्हा महाराजा कॉलेजमध्ये कायद्याचा अभ्यास करण्यासाठी आल्या. कायद्याची पदवी मिळवून त्या त्याच कॉलेजमध्ये कायद्याच्या लेक्चरर झाल्या. लवकरच त्या राजकीय कार्यात सामील झाल्या. कनिष्ठ जातींना मतदानाचा हक्क तसंच निवडणुकीसाठी उमेदवारीही दिली जात नव्हती. म्हणून या सर्व जातींनी ऑल त्रावणकोर संयुक्त राजकीय काँग्रेस म्हणजे ATJPC स्थापन केली. ॲनी ATJPCच्या सक्रिय सदस्य झाल्या.
1937च्या निवडणुकीत ATJPC राज्य विधानसभेतला सर्वात मोठा पक्ष बनला. हे यश पाहून उच्चवर्णीय नायरांनी ATJPCशी हातमिळवणी करून त्रावणकोर स्टेट काँग्रेस म्हणजेच TSC स्थापन केली. ॲनी TSCच्या संस्थापकांपैकी एक होत्या. त्यांनी TSCच्या प्रसिद्धीची जबाबदारी घेतली. त्यांनी वृत्तपत्रात विविध लेख लिहिले आणि प्रचारासाठी व्याख्यानं दिली. दरम्यान राज्यसत्तेत बदल झाला आणि महाराणीच्या जागी राजा आला. निवडून आलेल्या असेंब्लीला अधिकार असे कोणतेही नव्हते आणि ते सर्व अधिकार राजाकडे होते. त्याचा दिवाण अत्याचारी होता. TCSनं दिवाण हटवण्यासाठी, निवडून आलेल्या विधानसभांना अधिकार देण्यासाठी आणि मतदानाच्या हक्कासाठी आंदोलन सुरू केलं. राजानं आंदोलनाच्या विरोधात पाऊल उचललं. ॲनी यांना राज्याविरुद्ध लोकांना भडकवणारी धोकादायक कार्यकर्ती म्हणून घोषित करण्यात आलं. त्यांच्यावर आणि त्यांच्या घरावर अनेक वेळा हल्ले झाले. त्यांचं घर लुटलं गेलं. 13 नोव्हेंबर 1938 रोजी त्यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. त्यांना 18 महिने तुरुंगवास आणि दंडाची शिक्षा झाली. त्रावणकोरमधलं वातावरण पाहून महात्मा गांधींनी राजकुमारी अमृत कौर यांना TSC बरोबर वाटाघाटी करण्यासाठी पाठवलं. कौर यांनी TSCच्या नेत्यांना दिवाणाविरुद्ध आंदोलन थांबवून भारताच्या स्वातंत्र्याच्या मोठ्या ध्येयावर लक्ष केंद्रित करण्यास सांगितलं. TSCनं त्यासाठी सहमती दर्शवली. 1942मध्ये महात्मा गांधींच्या अटकेविरोधात देशव्यापी आंदोलनं झाली. त्रावणकोर सरकारनं आंदोलनांवर बंदी घातली. त्यानंतरही ॲनीनं आंदोलनं सुरूच ठेवली. त्रावणकोरमधल्या भाषणासाठी त्यांना अटक झाली आणि त्यांना 2 वर्ष तुरुंगात टाकण्यात आलं. 1946मध्ये तुरुंगातून सुटल्यानंतर त्यांनी पश्चिम भारतात आपली धगधगती भाषणं सुरूच ठेवली. 21 फेब्रुवारी 1946 रोजी त्यांच्या मुंबईतल्या एका भाषणासाठी महात्मा गांधींनी पत्राद्वारे फटकारलं आणि त्यांना त्यांच्या जहाल बोलण्यावर नियंत्रण ठेवण्याचा सल्ला दिला. पण त्या खचल्या नाहीत आणि त्यांनी आपली धगधगती भाषणं चालूच ठेवली. ऑक्टोबर 1946मध्ये त्रावणकोर सरकारच्या विरोधात आंदोलन केल्याबद्दल त्यांना तिसऱ्यांदा अटक करण्यात आली आणि 6 महिने तुरुंगात टाकण्यात आलं.
मार्च 1948मध्ये त्रावणकोरमध्ये निवडून आलेलं सरकार सत्तेवर आलं. ॲनी काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभेवर निवडून आल्या. त्यानंतर 29 डिसेंबर 1948 रोजी संविधान सभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर सुमारे 2 वर्षांनी ॲनी यांना संविधान सभेवर घेण्यात आलं. कायदेतज्ज्ञ असल्यानं त्यांना हिंदू कोड बिलावरच्या निवड समितीवर घेण्यात आलं. निवडणुकांमध्ये केंद्राची भूमिका आणि निवडणूक आयोगाच्या कार्यांवरील चर्चेत त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्या मजबूत केंद्र सरकारच्या बाजूनं होत्या. विशेषतः देशाच्या स्थापनेच्या दिवसात मजबूत केंद्र सरकार हवं असं त्यांचं म्हणणं होतं. काळाच्या ओघात भविष्यात गरज पडल्यास राज्यघटनेत बदल केला पाहिजे असं त्यांचं मत होतं. यासाठी त्यांनी अमेरिकन आणि ऑस्ट्रेलियन राज्यघटनेतली तुलनात्मक उदाहरणं देत आपले अभ्यासू मुद्दे मांडले. त्यांनी महिलांचं शिक्षण, हक्क आणि कल्याण याविषयी विस्तृतपणे मतं मांडली. त्यांनी 3 वेळा तुरुंगवास अनुभवला असल्यामुळे तुरुंगातली परिस्थिती सुधारण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. राजकारणात नैतिकता नसेल तर घटना आणि लोकशाही यांना अर्थ राहणार नाही असं त्या वारंवार सांगत असत. ॲनी एक बहुआयामी व्यक्ती होत्या. संविधान सभेत महत्त्वपूर्ण योगदान देताना त्यांनी त्रावणकोर कोचीन सरकारमध्ये आरोग्य आणि ऊर्जा मंत्री म्हणून प्रभावीपणे काम केलं. 1952मध्ये त्या केरळमधल्या त्रिवेंद्रम म्हणजे सध्याचं तिरुवनंतपुरम इथून अपक्ष उमेदवार म्हणून संसदेत निवडून आल्या. त्रावणकोर कोचीनचे माजी मुख्यमंत्री असलेल्या काँग्रेस उमेदवाराचा पराभव करून त्या निवडून आल्या. केरळमधून संसदेवर जाणाऱ्या त्या पहिल्या महिला होत. त्या 1957ची संसद निवडणूक हरल्या आणि त्याबरोबरच त्यांनी आपलं राजकीय कार्य थांबवलं. 19 जुलै 1963 रोजी वयाच्या 61व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. लेख समाप्त.